तर खरंच अं, खूप मोठा फॅन पण आहे तो माझा. त्याला सपोर्ट करा. त्याच्या त्या सप
Raj Sawant या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सुद्धा या रॉयल मेन्स वेअरच्या
इथे बघा समोर.
या कर्जत नगरीमध्ये सहर्षमय स्वागत.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि स्वतंत्र दिना सर्वांना खूप शुभेच्छा. श्रीकृष्ण जयंती पण त्याच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आजचा दिवस एक नंबर आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आता चाललो पोलीस स्टेशन. तुम्ही म्हणत बोलतो सर, आज लोक सगळ्या पोलीस स्टेशन का चाललंय? मित्रांनो, मी झेंडा वंदन करायला चाललो पोलीस स्टेशनला आणि सरांची कालच परमिशन घेतली की सर शूट करू शकतो का, आणि सरांनी आपलं परमिशन दिली मित्रांनो. तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आमच्या जवळच्या पोलीस स्टेशन चाललो आहे, आंबोलीमध्ये, मोहण्यामध्ये पोलीस स्टेशनला. आणि मित्रांनो, माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे, सरांनी परमिशन दिली आणि शूट करू शकतो मित्रांनो आपण. स- खडकवाडीचे सर्व पोलीस टीम आपल्या मोहने पोलीस स्टेशन मध्ये. तर तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही तसे ब्लॉग कंटिन्यू कुठे जाऊ नका. चॅनल मित्रांनो कोण नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. खालचा बटन जरा टॅप करा भावांनो लवकर आणि एक हजार आपले पूर्ण करा. आता आपले सहाशे पूर्ण झाले, आठशे पर्यंत दाखवा मित्रांनो. असा एक हजार करून टाका मित्रांनो प्लीज. तुमच्या सपोर्ट खूप गरज आहे मित्रांनो. तर जाणार आता मी आणि माझा एक कॉलेजचा मित्र पण एक कुणाल म्हणून, त्याला भेटूया आपण आता. आणि त्याला आपण जाऊ आता, उशीर पण आपला झालाय. त्याच्या कंट्रोल कुठे जाऊ नका. तर मित्रांनो, जस्ट आता पोलीस स्टेशनला पोहोचलोय आणि करण आलेला आहे. करण भाऊचा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काय बोलतो करण?
काय मस्त मजेत. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस, आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि अं, थोड्याच वेळात म्हणजे आपला थोड्याच वेळात झेंडावंदन होणार आहे. त्यासाठी सर्व पूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत.
तर मित्रांनो, पूर्ण खडकवासला पोलीस टीम इथे येणार म्हणून तुम्हाला सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथं पाठी पाहू शकता, फुल रांगोळी बिंगोळी फुल तयारी झाली मित्रांनो. आता आणि मित्रांनो, भाई तुझं नाव मी सारखं विसरतो ना. तुझं नाव क- कुणाल म्हणून करण नाव आहे. मी याचं नाव कुणाल कुणाल सारखं करतो माहितीये का? फोनला पण कुणाल सेव्ह केलं माहितीये मी. <laughs> आता तूच करण सेव्ह कर म्हणजे करण होऊन जाईल, माहितीये का?
हो हो, करण करण.
परेड राष्ट्रगीत शुरू करेंगे. राष्ट्रगीत शुरू कर.
Good morning, everyone. My name is Satvik Vijay. I study in senior six.
पुढे
Today is seventy-nine Independence Day of our country. At first, I wish you all a very happy Independence Day.
इकडे बघ, इकडे बघ.
We celebrate it on the fifteenth of August every year. On fifteenth August nineteen forty-seven, India got freedom from British rule. Our brave great fighters like Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh and others sacrificed their whole life for our freedom. We should be grateful to our brave. We remember our brave freedom fighter on this day. Independence Day is the national festival of India. All Indians celebrate this day by hoisting the tricolor and singing the national anthem. I am very proud to be an Indian and India very much. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.
तर मित्रांनो, जस्ट आता शूट झालंय आणि स- एकदम भारी शूट झालं आणि सर्वांनी सर्वांनी सहकार्य केलं एकदम. आणि sir, thank you so much.
पुढच्या वेळी सव्वीस जानेवारीला खडकवाडा पोलीस
आणि पुढच्या वेळेस सव्वीस जानेवारीला कडपाड पोलीस स्टेशन जाणार आहे सर मी आणि सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, thank you एकदम. काय म्हणतात सर आज?
तुम्हाला एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून.
तर मित्रांनो, जस्ट आता घरी आलो मी आणि खूप भारी शूट झालं मित्रांनो. भाई, भूक पण लागली भाई. सकाळी जेव्हा निघालो तर नाश्ताच नाही झाला, म्हणजे तिकडे नाश्ता केला मी पण तरी पण भूक लागली भाई. आणि आता आलो भाई, नाश्ता करतो, फ्रेश होतो. आणि तुम्हाला सांगायचं एक राहून गेलं, मी संध्याकाळी जाणार कर्जतला आपल्या अभिदादाच्या शॉपच्या ओपनिंगला. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, रॉयल नाव ऐकलं असेल मित्रांनो. आपल्या अभिदादाच्या एकशे सत्तर प्लस शाखा आहे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो. दादा शॉपच्या ओपनिंगला जाणार मी कर्जतला. आपल्या कर्जतमध्ये शाखा जी ओपन होते आणि संध्याकाळी सातचा टायमिंग ओपनिंग, हा सातचा टायमिंग, तर मी जाणार ओपनिंगला आणि तुम्हाला सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तसे ब्लॉगमध्ये कंटिन्यू कुठे जाऊ नका. आणि खूप भाई अभिदादा भेटला फुल इच्छा आहे मी, कारण दादाला भेटायची खूप इच्छा होती माझी आणि आज फायनल इच्छा आज पूर्ण होणार आहे. कारण दादाला ज्या दादाने शॉप ओपन केला पहिला पुण्यात जाऊन, होम ब्रँच तेव्हापासून ते आतापर्यंत दादाच्या संपर्कामध्ये आहे आणि मी दादाला माझ्या समोर बघितलं सक्सेस होताना. दादाला मला भेटायची खूप इच्छा आहे मित्रांनो. दादाला आज भेटणार आहे मी. आणि मित्रांनो आजचा दिवसच एक नंबर आहे मित्रांनो. तर संध्याकाळी सातची ओपनिंग आहे दादाची आणि मी जाणार आहे शॉपच्या ओपनिंगला, तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तुम्ही तसे ब्लॉग कुठे जाऊ नका.
Two hours later.
तर मित्रांनो जस्ट आता फ्रेश झालो मी आणि फुल रेडी कर्जतचा झाला. आता तुम्ही बोलतो तर शर्ट करून शर्ट काय घातलाय, कारण तो शर्ट भिजला होता पावसामध्ये, वन साईड पूर्ण ओला झाला होता, थंडी वाजली असती म्हणून मी शर्ट घातलाय. टी शर्ट कसं वाटतं सांगा का म्हणून. मित्रांच्या आता शॉपला पोहोचलोय आणि जस्ट रॉयलच्या शॉपला पोहोचलोय. दादाने ब्रँच घेतली. दादा ब्लॉग मध्ये स्वागत आहे का दादा?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव मयूर मयूर कोळेकर. तर आज माझ्या शॉपचं उद- उद्घाटन आहे कर्जतमध्ये सुनील चिक्कीच्या बाजूला. तर उद्घाटना उद्घाटनासाठी आमदार साहेब व अभिदादा ब्रँचचे ओनर अभिदादा गायकवाड हे सुद्धा येणार आहे. तर तुम्ही पण या नक्की.
नक्की आहे मित्रांनो. आणि जवळ ऍड्रेस लँडमार्क सुनील चक्कीच्या बाजूला. तुम्ही कर्जत स्टेशन आले ना, सुनील चक्की सांगा, कोण पण तुम्हाला सोडेल, पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती.
त्या बाजूला.
या ठिकाणी आपण पाहतोय अगदी ब्लॉगरच्या दुनियेत एक चांगलं नाव आणि अभिदादा गायकवाड यांचे जबरी फॅन म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. Raj Sawant या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सुद्धा या रॉयल मेन्स वेअरच्या वतीने सहर्षमय स्वागत. Raj Sawant ब्लॉग या नावाने मात्र चॅनल आपल्याला पाहायला मिळेल. आज अभि गायकवाड यांच्या प्रेमाखातीर ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. ताई थोडी पुढे या पुढे. ताई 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 सर्व व्हिडिओ ती आरती साईडला, ताई आरती साईडला.
गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं या कर्जत नगरीमध्ये सहर्षमय स्वागत.
मंडळी, आपण पाहतोय रॉयल मेन्सवेअर भव्य उद्घाटनीय समारंभ आणि खऱ्या अर्थाने मी जसं म्हटलं गेलं की मराठी तरुणांनी या उद्योग धंद्यात उतरावा आणि त्याच माध्यमातून अर्थातच एकशे त्र्याहत्तरवी ब्रांच आज कर्जत नगरीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते आणि या संपूर्ण रॉयल ग्रुप ऑफ बिझनेसचा नेतृत्व करण्यात आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, ज्यांच्या शुभ हस्ते या उद्घाटनीय सोहळा पार पडला जात आहे. अर्थातच अभिभैया Gaikwad royal group of business ज्यांची एक युवा तरुणांना दिली गेलेली नवी ओळख आणि त्याच पावलावरती मयूर कोलेकर यांनी केलेला हा प्रयत्न, अर्थातच रॉयल मेन्सवेअर चा भव्य दिव्य उद्घाटनीय सोहळा या ठिकाणी पार पडला जातोय. अभिभैया गायकवाड या ठिकाणी आपण पाहतो ज्यांच्या शुभ हस्ते या एकशे त्र्याहत्तर ब्रँचचं मात्र ओपनिंग केलं जात आहे आणि त्याच समवेत या ठिकाणी आपण पाहतोय अगदी फीत कापून तो प्रवेश मयूरजी कोलेकर यांना दिला गेलेला अगदी हे मोठं पाठबळ मी म्हणेल. आणि खरं म्हणायला गेलं तर युवकांच्या गळ्यात साम्राज्य पसरवण्याची जी ताकद आहे ती ताकद अभिभया गायकवाड यांच्यात आपल्याला पाहायला मिळाली. कारण एकशे त्र्याहत्तर ब्रांच अगदी आपण पाहतो मेन्सवेअरच्या माध्यमातून सातत्यपूर्ण या ठिकाणी पाहायला मिळते आणि युवा पिढीला अगदी संघर्ष कसा करावा त्यातलं एक सोपं आणि ज्वलंत उदाहरण मी म्हणेल अभिभैया गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्यांच्या शुभ हस्ते आज एकशे त्र्याहत्तरव्या ब्रँच कर्जत नगरीमध्ये या ठिकाणी ओपनिंग होताना
तुम्ही लावा ते ताट द्या कोणाकडे ये रे तेवढं त्यांना का.
आखण्यात आली आणि आज एकशे त्र्याहत्तरवी शाखा कर्जत नगरीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आज सांगायचं झालं तर तरुण पिढीच्या मनामध्ये आजकाल कपडे हा फार महत्वाचा विषय आहे आणि असं म्हटलं जातं ना की मग कर्जत नगरी सोडून मग मात्र सदिच्छा दिलेले आहे. आपल्या सर्वांचा रॉयल मेन्सवेअर कर्जतच्या वतीने सहर्षमय स्वागत.
तर मित्रांनो, अभि आपल्या ब्लॉग मध्ये दादा ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे दादा. काय बोलतो दादा?
तर नमस्कार सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आज मी कर्जत शाखेच्या शाखा नंबर एकशे त्रे त्र्याहत्तरच्या भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी आलो होतो. तर हा मित्र मला भेटला, हा इथं भेटल्यानंतर समजलं की हा व्लॉग वगैरे बनवतो. तर ह्याला होईल तेवढं जास्तीत जास्त सपोर्ट करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तो कुठेही गेला तरी त्याचे पूर्ण व्लॉग टाकत असतो तो. जसं मला प्रेम देता तसंच आपल्या मराठी माणसाला प्रेम द्या. तो जेव्हापासून आपली पहिली ब्रांचची सुरुवात झाली होती ते आतापर्यंत तो फॉलो करतोय, सर्व व्हिडिओ आपले पाहतोय. तर खरंच खूप मोठा फॅन पण येतो माझा, त्याला सपोर्ट करा. त्याच्या त्या सपोर्टमुळे तो अजून काही ना काहीतरी करत राहील. तर नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.
Thank you दादा.
तर मित्रांनो, जस्ट आता शॉपवर निघालो आणि खूप भारी शूट आला मित्रांनो. अभिदादा आला म्हणजे कार्यक्रमाची शोभा वाढली मित्रांनो. आणि अभिदादा भेटलो मी फायनली. खूप इच्छा होती माझी, ती आज माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आणि मित्रांनो, आप- डोंबिवली ब्रँडचा ओनर दादा, काय बोलतो दादा, काय बोलतो दादा?
अ, नमस्कार मित्रांनो, मी रॉयल मेन्सवेअर डोंबिवली शाखेचा ओनर. मला खरं तर म्हटलं तर टाइम नाही भेटत की व्लॉग वगैरे शूट करण्यासाठी, तर ह्यांच्या माध्यमातून मी आता व्हिडिओ बनवतोय. तर सर्वांनी व्हिडिओ पहा आणि आपल्या शॉपला एकदा डोंबिवली शाखेला व्हिजिट द्या. तुम्हाला सर्व अभिदादेचे रॉयलचे पॅटर्न सर्व अवेलेबल आहेत, तर एकदा नक्की आवर्जून भेट द्या.
दादा, ऍड्रेस काय शॉपचा आपल्या?
आपला ऍड्रेस आहे अ, डोंबिवली स्टेशन जवळच, ईस्ट हिना इलेक्ट्रॉनिक्स, अ, शिव मंदिर रोड रस्त्याला, रॉयल स्टेशन जवळच, वॉकिंग टू मिनिटच्या अंतरावरती आहे.
स्टेशन जवळच आहे ना?
तो युट्यूबर आपला अ, राज दादा यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की भेट द्या सर्वांनी आणि एकदम चांगले चांगले व्लॉग भेटतील बघायला तुम्हाला.
राज.
धन्यवाद.
मित्रांनो, रॉयल ब्रँड आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्ही रॉयलच्या डोंबिवली ब्रँचला नक्की विजिट करा मित्रांनो. आणि आपल्या सर्वांना को- आणि कोणाला माहिती नाही आता रॉयलची डोंबिवली ब्रँच आहे, कारण तू बिझी असतो त्यामुळे आम्हाला नाही माहिती आहे आता.
हो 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 जास्त व्हिडिओ मी पण ओपनिंग पण नाही जास्त मोठी केली, जास्त व्हिडिओ पण नाही पोस्ट करत.
हा, मग दादा बी थोडा बिझी असतो त्यामुळे त्याला नाही पॉसिबल झालं, पण तुम्ही मित्रांनो नक्की या आणि डोंबिवली शॉपला व्हिजिट करा मित्रांनो. चलता मग निघतो आता इथून. आमचं खूप भारी शूट. तर मित्रांनो, जस्ट आता घरी गेलो मी आणि फायनली अभि दादाला भेटलो मित्रांनो. खूप भारी वाटतं मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या रॉयलची शाखा जवळ आलेली आहे, कर्जतला आणि डोंबिवलीला पण आहे. दोन्ही शॉपला नक्की विजिट करा मित्रांनो. मी तर नक्की जाणार आहे, तुम्ही पण नक्की जाऊन या एकदा. आणि आजचा आपला ब्लॉग कसा वाटतो सांगा का म्हणून. लाईक करा, शेअर करा, खूप खूप शेअर करा आणि सबस्क्राईब करा भावानो. खाली जो बटन दिला त्याला टॅप करा. भेटू पुढच्या वेळेला. चला तर बाय.